हे जे सोंग आहे ते भोक्याचं सोंग आहे. जसं की हे काका आहेत, त्यांच्या हातामध्ये त्यांचा भोका आहे, ठीक आहे. तर शॉर्ट्समध्ये सांगतो तुम्हाला ह्या सोंगामध्ये पूर्ण काय आहे ते. तर ह्यांचा भोका आहे ना लय अवडाण झालेला आहे. अवडाण म्हणजे काय, म्हणजे कोकणात आमच्या असतातच अशी अवडाण भोकी. भोकी म्हणजे मांजर कसं तसं त्याचा मेल प्रकार भोका. मांजरीला जसं भाटे बोलतात तसं मेलला भोका म्हणतात. तर हा दुसऱ्यांच्या घरात जाऊन चोरून काय असेल मच्छी मावरा वगैरे खायचा, काय ठेवलेलं म्हणजे दुसऱ्यांच्या घरात जाऊन चोऱ्या माऱ्या करायचा. तर त्याचा मालक म्हणजे हे काका, तर ते कंटाळलेत त्याला, काय करणार लोकं हे वगैरे करतात, कंप्लेंट घेऊन येतात, और तुझ्या भोकानं हा खाल्ला आणि तो खाल्ला असा तसा. तर ते म्हणतात करायचं काय, करायचं काय या भोक्याचं, लोकांच्या कंप्लेंट यायला लागल्या आहेत. तर त्याला दुसरे काका ही करतात, सांगतात की बाबा ह्याला आपल्या गावच्या देवीचं जे हे आहे, काय बोलतात ते, गावच्या देवीचं स्वारी आहे. जसं की आमच्याकडे ग्रामदेवतेमध्ये वाघजाई पण येते ना, तर वाघजाईला हे कर, प्रार्थना कर की काय त्या भोक्याचं काय ते कर. मग ते वाघजाईला हे करतात, प्रार्थना करतात. मग ते वाघजाईचे दोन वाघ येतात आणि त्या भोक्याला घेऊन जातात.
मेल्या जगणं वाईट केलं माझं जगणं. गाण्यात मस्कत काय झाला काय? अरे ह्या चिजवाडीत गेला, त्या सुमा शिकवण्याच्या घरात आपण नातेवाईक म्हणून मी गेला, त्या सुमा शिगवण्याच्या घरात गेला. अरे त्यांनी खीर म्हणा दूध म्हणा कसं झालं खावा. अरे मला त्यांनी कसं नामाकून शिवीगारी केला ना सुमा शिगवण्यानं. मग आणि त्या वाढ त्याच्यात तोंडाला मला ह्याच्या तोंड दाखवायला केला त्याची तोंड, त्या चिजवाडीत मला तोंड दाखवायला केला. तब्येत नाही असं फुकटचा खाऊन तब्येत होईलच ना, असं चोऱ्या करून खाणार अंगाला लागलच ना. त्याच्या नाही की एकदा जो पडून ना जाशील त्या सुमा शिगवणीच्या घरात जाशील बरं जाशील, ते हुंदराचा हुशार आणून ठेवला नाही, मेल्या मरशील, जागेवर मरशील.
पडून त्याला अरे बाबा कधी मला नाव शिव दिला नाही तुम्हाला माहिती आहे? त्याच्यात दत्त सुताराचा पोरगा बुवा, दत्त सुताराचा पोरगा बुवा, हा त्याला शोभतं मला बोलायला. त्याच्या घरात काय नाही खाल्लं तरी पण त्याला मला ओरडला मला. हा मग काय मी ऐकून घेऊ?
म्हणून बोलला असेल ना. त्याला असा मारून काय त्याला होणार आहे? त्याला सोडायची ना तिकडे तरी.
गांडीच्या तलीवर काय नव्या नांगराच नाही, नव्या नांगरात त्या समजा तर ढकलून द्यायचा मी यायला.
नव्या नंबर
अरे त्या समजा ढकललेला यायला परत. हा काय बोलशील त्याला? तर मला काय बोलशील?
हुशार आहे, हुशार आहे
हुशार आहे ना माझा वाटलं त्याला वाटलं गावात त्या तलवली गावात तोंड दाखवायला ठेवतो. तलवली गावात हा भोका कोणचा तर संतोष गोंधळ याचा. हा सगळा घरात हा भलटवलं. हा मला काय गाडीचा मार
विठ्ठल मात्याने जेवण सकाळी बनवलेलं तो पण खाल्ला आणि त्यांना उपाशी ठेवले हो. हा
ताई माझे काय सांगू तुला, विठ्ठल मात्या सोड तुला तर आता सगळ्यांची नावं सांगितली नाही तर सगळ्या झंगाटे लिहितं या देवला.
हा मग काय? आला आला भोका.
हा झाला मेला, अर्ध्याला झाला, अर्ध्याला झालाय.
काय हो, काय त्याला काय ते लिलाव करा.
हा का मेलो का? एक काम करा, त्या वाघाला बोला न्या मुलगा मिलगा नाही भेटला तर चालेल, वाघाला बोला घेऊन टाका.
अरे वाघाचं काय ते वाघाचा पाणी एवढा चांगला.
नाही अरे असा दिसतोय का फुकटचं खाऊन लोकांच्या चोऱ्या करून खाल्ला तर असा झाला दांडगा. मग काय करायचं? हा
मग काय करायचं काय त्याला आता?
उंदीर कोण झाला रे? उंदीर काय रे याला विचारते उंदीर. अरे हा नको बाबा, एवढा पण का भोका गरीब नाही आहे बाबा, भोका श्रीमंत आहे, असं उंदीर उंदीर नाही काय.
तिथं नाव आहे.
असे भाटवल्या का तो भाटवल्या.
देवाला देवाला वागवणी करा. चला येऊ दे, येऊ दे, येऊ दे, घोडा येऊ दे.
बोला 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 वाघाला बोला मेलेला टाकतो ना तुला कंटाळा.
वाघा जा, वाघा जा, सोड तुझ्या घोड्याला आणि ह्या संतोष गंगोराचा भोका.
या घेऊन टाका, घेऊन टाका याला माझा वाटला.
संतोष संतोष गंगोराच्या भोक्याला आहे ना घेऊन जा. लय बघ त्याला त्रास झाला त्याचा.
आला आला भोका.
आईच्या गावात दोन दोन वाघ आहेत. हे मेल्या फाडील तुला वाघ.
खल्लेन त्या भोक्याला. आता हे जे सोंग झालं भोक्याचं, हे शेवटचं सोंग होतं. त्यानंतर मग आता पद्धतीप्रमाणे आरती घेतो आणि आरती घेतल्यानंतर मग सर्व लोक गावकरी मंडळी घरी जातात आपापल्या. बट हे जे समोर बसले त्या माझ्या वाडीतली पोरं आहेत, आगरवाडी नंबर 1ची. तर देव राखण्याची जबाबदारी आमच्या वाडीवरती आहे ह्यावेळी. तर आम्ही सर्व देवीसोबत रात्रभर देवळातच राहतो आणि सकाळी उठून मग आपापल्या घरी जातो. मग घरी जाऊन पुन्हा येतो. मग पुन्हा हे पालखीतले जे देव आहेत ते आजच्या दिवसापुरती आम्ही पालखी सजवली होती ना, तर ती उद्या सकाळी आम्ही देव व्यवस्थित पालखीतून बाहेर काढून पेटात ठेवतो. तर त्याला देव भंडारणं असं म्हणतात. तर ती व्हिडिओ बघा.